मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 3 मे रोजी भुसावळ शहरात उत्साहात एक मोठी सभा या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी थांबलेले आहेत. या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांचे हेलिकॉप्टर या ठिकाणी लँड होणार आहेत. या हेलिपॅड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असेल. या लवकरच येत्या 10 मिनिटात बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी लँड करणार आहेत. इकडनं त्याच्या लँड झाल्यानंतर इकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, जुनं DS ground ज्याला म्हणतात, त्या ठिकाणी जाहीर सभाची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. ते सभासाठी या ठिकाणी रवानगी होणार आहेत. आपण बघू शकतात की या ठिकाणी हेलिकॉप्टर या ठिकाणी आलेले आहेत आणि लवकरच येत्या 5 ते 10 मिनिटामध्ये या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी लँड होणार आहेत. जे चॉपर या ठिकाणी आलेले आहेत, हेलिकॉप्टर येत्या 5 मिनिटात या ठिकाणी लँड करणार आहेत. सर्वे त्यांचा या ठिकाणी चालू आहेत. येत्या 5 मिनिटामध्ये या ठिकाणी ते लँड करणार आहेत. <clears throat> या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. आपण पूर्ण बातमी, पूर्ण सभा या ठिकाणी आपण दाखवणार आहेत. आपण MH19 सोबत जुळले राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy सोबत मी श्रीकांत वानखेडे, धन्यवाद. या ठिकाणी बघू शकतात की हेलिकॉप्टर लँडिंग या ठिकाणी होत आहेत. आपल्याला या ठिकाणी लाईव्ह दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या लँडिंगची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. हेलिकॉप्टर लँड होत आहेत. सर्व कार्यकर्त्यांचे नजरे या लँडिंगवर थांबलेले आहेत. या ठिकाणी हेलिकॉप्टर लँड झालेलं आहे. लवकरच सर्व कार्यकर्ते, पोलीस मंडळी या सर्व या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. कार्यकर्त्यांमध्ये असे उत्साह या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आपले वंचित बहुजन आघाडीचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार संजय ब्राह्मणेसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी जे मिलिटरी ग्राउंड आहेत, इकडनं आता ज्या ठिकाणी जाहीर सभा आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, जुनं DS ground या ठिकाणी मोठी जाहीर सभा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व मोठे संख्येमध्ये कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित आहे.